लोकसभेची निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्यानंतर सरकार घाबरलं आणि घाबरलेल्या सरकारने आपल्या तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं. आता हे सरकार एवढं घाबरलेलं आहे की म्हणाल त्या गोष्टी तुम्हाला द्यायची या सरकारची तयारी आहे. योजना सरकार जाहीर करतंय, त्या योजना तुम्हाला कळाव्यात म्हणून जाहिराती करतंय. जाहिराती करून देखील सरकारला समाधान नाही, म्हणून आता तुमच्या घराघरापर्यंत दहा हजार रुपये पगाराचा मुलगा नेमणार आहेत, मुलगी नेमणार आहेत आणि घरात येऊन ते माणसं सांगतील की या सरकारने तुम्हाला अमका अमका दिलेला आहे. पैसा सरकारचा आहे, यांच्या खिशातला नाही आहे. सरकारच्या खिशातला पैसा वाटायचं काम सध्या चालू आहे आणि तरीही महाराष्ट्राच्या सरकारला आत्मविश्वास नाही, आपण निवडून येऊ किंवा नाही याची आजही त्यांच्या मनात शंका आहे.